शिर्डीत मशाल पेटवून आदित्य ठाकरेंनी मोदी सरकारवर साधला निशाणा, म्हणाले अब की बार भाजप तडीपार. अब की बार चारशे पार नाही, चारशेच्या पुढे तडीपारच लागणार. देशभरात सर्व ठिकाणी हेच वातावरण दिसत आहे. साऊथ में साफ और नॉर्थ में हाफ अशी भाजपची अवस्था झाली. ही स्थिती भाजपने स्वतःहून त्यांच्यावर ओढवून घेतली आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत डोळे झाकून आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला होता. त्याआधीची पंचवीस वर्षांची भाजपा वेगळी होती आणि दोन हजार चौदा नंतरची भाजपा पूर्णपणे वेगळी आहे. ज्यांनी दिली त्यांची साथ त्यांचाच केला घात अशी भूमिका त्यांची राहिलेली आहे. चारशे पारचे भाजपचे नारे होत आहेत, पण तुम्हाला असं वाटत असेल माझ्या एका मतानं काय होणार, पण तुमच्या एका मतानं देशाचं चित्र बदलणार आहे, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी मोदी सरकारवर जोरदार टीका केली. ते शिर्डी येथे भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारसभेत बोलत होते. आदित्य ठाकरे जनतेला संबोधित करताना म्हणाले, देशभरात चित्र बदलत चाललंय. दक्षिण भारतात एकही राज्य असं नाही जिथे ते भाजपला सांगतात अबकी बार भाजप तडीपार. कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळमध्ये लोक सांगतात आता आम्ही भाजपचा अत्याचार सहन करू शकत नाही, आता आम्हाला भाजप सरकार नको आहे. उत्तर भारत, मध्य भारतातही हेच चित्र आहे. बिहार राज्य फार महत्त्वाचं ठरणार आहे. माझ्या वयाचे तेजस्वी यादव मोठी लढाई लढत आहेत. इथे जशी गद्दारी झाली तिथं तिथेसुद्धा नितीश कुमार यांना पलटी मारावी लागली आणि भाजपात जावं लागलं. गेल्या दहा वर्षात अनेकदा भाजपला तिकडच्या लोकांनी मतदान केलं. हजारो कोटींचं पॅकेज देऊ असं भाजपने सांगितलं होतं.
चारशे पारचा नारा चारशे पारचा नारा ते देत आहेत, तुम्हाला वाटतं ते चारशे पार करतील?
मला वाटतं गॅस चारशे पार म्हणजे आता अकराशे पार झालेलं आहे. पण एक बघा, या देशात नारे खूप दिले जातात, पण आज आपण पाहतोय देशभरात एक वेगळी लाट वाहत आहे, परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत.
तापमान वाढलेलं आहे, त्या परिस्थितीत कसं आव्हान प्रचाराचं राहणार आहे सगळ्या पक्षांसमोर?
प्रचार करत राहायचं, आम्ही सगळे मेहनत करत आहोत, जी काही कामं आम्ही केलेली आहेत ती आम्ही लोकांसमोर नेत आहोत. जे महाराष्ट्र द्वेष्टे आहेत भाजपा, त्यांचं जे काही महाराष्ट्र द्वेष आहे तो लोकांसमोर नेत आहोत आणि लोक ठरवतील. पण वाढत्या तापमानात पुन्हा एकदा सांगेन, कार्यकर्त्यांनी काळजी घ्यावी स्वतःची.
साई
दोन हजार चौदाला उद्धव साहेबांनी
साईंच्या साईंच्या भूमीत तुम्ही आहात, काय आज साईबाबांकडे म- प्रार्थना कराल?
जे मनात असतं तेच त्यांना माहिती असतं, म्हणून काही मागायचं नाही, दर्शन घ्यायला येतो नेहमी मी.
दोन हजार चौदाला उद्धव साहेबांनी ज्या वाकचौरेंचा गद्दार म्हणून उल्लेख केला होता, आज पुन्हा त्या- त्यांच्यासाठीच आपण प्रचार.
आपण पाहिलं असेल ते स्वतः इथे स्वतःहून आले उद्धव साहेबांकडे आणि ते कामाला काम करायला आलेले आहेत. पण कधी त्यांनी गद्दारी करून, म्हणजे त्यावेळी जसं आपण सांगताय जे घाण महाराष्ट्र द्वेष्टे राजकारण करत तसं नाही केलं. त्यावेळी काही मतभेद असेल ते दुसऱ्या पक्षात गेले होते, आता परत आलेत, काम करतात. मुद्दा असा आहे की जी आत्ता गद्दारी झालेली आहे मिंदेंकडून ती महाराष्ट्राच्या विरोधात आहे.
जे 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 गद्दार करून गेले.
Bureau report, S B N Marathi, Shirdi.